नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच छान असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. ईश्वरी हळूहळू आता अर्णवचा नवरा म्हणून स्वीकार करत आहे आणि अर्णवसुद्धा तिच्याशी खूप छान वागत आहे. त्यांच्या दोघांचं नातं हे फुलताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर दिवाळीच्या वेळेस ईश्वरी अर्णवला उटणं तेल लावून आंघोळ घालणार आहे आणि त्याचबरोबर ईश्वरी आणि अर्णव यांच्या नात्याची नवी सुरुवात आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे ईश्वरी आणि अर्णव दोघंही बोलत असतात. ईश्वरी अर्णवला म्हणत असते की अर्णव सर, मला ना खरंच खूप भीती वाटते. मला कळत नाही आहे की या माणसाच्या मनात काय चालू आहे आणि कशासाठी हा असा वागतोय, मला काहीच कळत नाही आहे, असं ईश्वरी अर्णवला बोलत असते. तेव्हा मात्र अर्णव म्हणत असतो की हेच तर सगळं घडत होतं ना, कारण प्रत्येक वेळेस मी समजवण्याचा प्रयत्न करत होतो पण काहीच व्यवस्थित होत नव्हतं. ईश्वरी म्हणते, पण अर्णव सर, तुम्ही तेव्हा मला का सांगितलं नाही आहे, ही गोष्ट माझ्यापासून का लपवली? तेव्हा अर्णव मात्र ईश्वरीला म्हणत असतो की मी तुला खूप वेळा सांगण्याचा प्रयत्न केला पण तुझ्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचतच नव्हत्या. अर्णवला मात्र खूप काळजी वाटत होती आणि ईश्वरीला तो सांगत असतो की मला कळत नाही आहे की कशा पद्धतीने मी तुला सांगणार होतो, कारण जे घडत होतं ते मात्र खूप भयानक होतं, असं अर्णव ईश्वरीला बोलत असतो. तेव्हा ईश्वरी म्हणत असते, पण अर्णव सर, मला कळतच नाही आहे की हे सगळं काय आहे, कारण हा माणूस इतका खालच्या थराला कसा जाऊ शकतो? तेव्हा इकडे अर्णव ईश्वरीला सांगत असतो की मला ना ताईची काळजी होती आणि म्हणून मी शांत होतो, पण आत्ता ज्या गोष्टी घडत आहेत त्या मात्र खूप विचित्र आहेत. काहीही झालं तरीही त्या माणसाला जन्माची अद्दल घडवल्याशिवाय मी शांत राहणार नाही. एक दिवस ताईला हे सगळं धाडस करून आपल्याला सांगावं लागणारच आहे. मग ईश्वरी अर्णवला विचारत असते की अर्णव सर, पण तुम्ही एवढी मोठी रिस्क का घेतली माझ्यासाठी? तेव्हा अर्णव म्हणतो की हा जो प्रश्न आहे तो अनुत्तरित राहू दे, या प्रश्नाचं उत्तर मी तुला नंतर देईल, आपलं नातंसुद्धा तसंच असेल, असं म्हणत ते दोघंही आता रूममध्ये आलेले असतात आणि आता अर्णव मात्र खाली अंथरूण टाकून झोपत असतो. त्याचवेळी ईश्वरी उठते आणि अर्णवची उशी काढून घेते आणि अर्णवपासून ती पळत असते. तेव्हा मात्र इकडे पाहायला मिळतं की हे सगळं जेव्हा चालू असतं त्याचवेळी अर्णव म्हणतो की असं काय करतेस तू, झोपायचं आहे मला. तेव्हा मात्र ईश्वरी म्हणते की काहीही झालं तरीही एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे की तुम्ही वरती झोपायचं बेडवरती. तेव्हा इकडे ईश्वरी तसं म्हटल्यानंतर अर्णव म्हणत असतो म्हणजे?
तेव्हा अर्णव म्हणतो, आपण दोघं बेडवरती? तेव्हा ती सांगते की हो, आपण दोघं बेडवरती झोपायचं आहे. अर्णव म्हणतो, आपण दोघं नवरा बायको म्हणून बेडवरती झोपायचं आहे? तेव्हा ईश्वरी म्हणते की हो. आणि दोघंही आता एकत्र झोपणार असतात. अर्णवला मात्र खूप छान वाटलेलं असतं. फायनली ही जी काही सुरुवात असते ती मात्र खूप छान झालेली असते. त्यासोबतच इकडे आपल्याला पाहायला मिळतं की दुसऱ्या दिवशी सकाळी आता आजी देवीच्या दर्शनाला गेलेली असते कोल्हापूरला, ती आलेली असते. मग आजी आलेली आहे, ईश्वरी आजीसाठी चहा नाश्ता घेऊन गेलेली असते. त्याचवेळी तिथे अंजली असते, त्याचबरोबर मामी असते. तेव्हा ईश्वरी ते सगळं देते. आजी म्हणते की तू कितीही प्रयत्न केला तरी ते जमणार नाही. ईश्वरी म्हणते, सांगा तुम्ही मला, मी कोशिश तर करेल नक्की, मला एक संधी तरी द्या. तेव्हा आजी म्हणते की चालेल, आता कोजागिरी आहे ना, ठीक आहे, मी तुला संधी देते, तर या कोजागिरीसाठी जे व्रत आहे ते तू पूर्ण कर. जर तुला ते जमलं तर नक्कीच तुझ्या मनाप्रमाणे होईल, तुझा मी सून म्हणून स्वीकार करेल, असं इकडे आजी ईश्वरीला सांगत असते. ईश्वरी म्हणते की काळजी करू नका आजी, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील. आणि त्याचबरोबर हे सगळं जेव्हा घडत असतं तेव्हा मात्र अंजलीसुद्धा हे सगळं ऐकत असते. आणि त्याचवेळी तिथे वल्लरी असते. वल्लरी मात्र आता प्लॅन करू लागते की काहीही झालं तरीही ईश्वरीला हे मन मी जिंकू देणार नाही, कारण ईश्वरी ही बळजबरीची सुनबाई आहे, तर ती बळजबरीचीच सुनबाई राहिली पाहिजे, असं सगळं बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र इकडे वल्लरी म्हणत असते की बघूया ना काय होतंय. आता तिचा ईश्वरीला तोंडावर पाडण्यासाठी तिने एक प्लॅन केलेला असतो आणि तो प्लॅन म्हणजेच इकडे अशा पद्धतीने गोंधळ घालायचं तिचं सुरू असतं. त्यासाठी तिने बोलवलेलं असतं ते म्हणजे इकडे लावण्याला, आणि लावण्याला तिने बोलावून घेतलेलं आहे. कशासाठी तर इकडे ईश्वरीचा जो प्लॅन आहे, ईश्वरीने ठरवलेला आहे घरातील सर्वांचं मन जिंकायचं आणि त्या गोष्टी होऊ नये म्हणूनच तिने या सगळ्या गोष्टी सुरू केलेल्या असतात. आणि त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे इकडे ईश्वरी आता सगळ्या तयारीला लागलेली असते आणि कोजागिरीची तयारी सुरू केलेली असते. तिने व्रत ठेवलेलं असतं, काहीही खायचं नाही, या सगळ्या गोष्टींची तयारी तिने केलेली असते आणि त्याचबरोबर घरातलंही सगळं तिने व्यवस्थित करत असते. परंतु आता या सगळ्यामध्ये खोडा घालायला वल्लरीची काही कमी होती म्हणून वल्लरीने आणखी एका व्यक्तीला बोलवलेलं असतं आणि ती व्यक्ती म्हणजेच दुसरी तिसरी कोणी नाही तर लावण्या. अर्णव ईश्वरीला समजवत असतो, ईश्वरीला म्हणत असतो की काळजी करू नको, हे सगळं करायची अजिबात गरज नाही.
आणि या सगळ्या गोष्टींमध्ये तू नको पडूस, कारण काहीही झालं तरीही तू या घरची सून आहे, ही गोष्ट कोणीच नाकारत नाहीये, त्यामुळं तुला काळजी करायची गरजच नाहीये, असं अर्णवचं म्हणणं असतं. पण ईश्वरी म्हणत असते, पण आजींनी आपलं लग्न स्वीकारलेलं नाहीये ना. तेव्हा अर्णव म्हणतो की होईल सगळं व्यवस्थित, हळूहळू आजीही स्वीकारेल, एवढं नको टेन्शन घेऊ तू, असं म्हणत तो ईश्वरीची समजूत घालत असतो. परंतु ईश्वरी हट्टाला पेटलेली असते. ईश्वरी म्हणत असते की आज माझं व्रत आहे आणि ते मी व्यवस्थित पूर्ण करणारच आहे, असं ईश्वरी सांगत असते. आणि मग अर्णवला ती सगळ्या गोष्टींची कल्पना देते. अर्णव म्हणत असतो की चालेल, तुझी इच्छा आहे ना, ठीक आहे, मग मग बघूया काय करायचं आहे ते. त्याचबरोबर मग संध्याकाळी आता सगळेजण बाहेर असतात आणि एक मोठी गोष्ट घडते, ती म्हणजे ईश्वरी एकटी घरी असते. मंदिरात वल्लरी, अंजली, त्याचबरोबर आजी सगळेजण गेलेले असतात. ईश्वरी एकटी घरी असते. अर्णव आणि आकाशसुद्धा ऑफिसच्या कामासाठी गेलेले असतात, मामासुद्धा बाहेर असतात. आणि या संधीचा फायदा घेऊन घरात घुसलेला जो घरभेदी आहे तो म्हणजे राकेश. राकेश हा ईश्वरीच्या अंगावरती येतो. म्हणजेच तो म्हणत असतो की माझी इंदोरी जिलेबी आहे, काहीही झालं तरीही माझी इंदोरी जिलेबी ही माझीच असणार आहे आणि ती कधीच माझ्यापासून दूर जाणार नाही, अशा पद्धतीने त्याचं बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र ईश्वरीला खूप भीती वाटत असते. इकडे घरी सगळेजण असतात. इकडे आता आत्याला कळलेलं असतं. ती म्हणत असते की त्याला मी सोडणार नाही, त्याची अशी वाट लावणार आहे ना, त्याला कळलंच पाहिजे, असं तिकडे इकडे बोलणं चालू असतं ते म्हणजे जय आत्याचं. आणि मग इकडे राकेश हा ईश्वरीच्या जवळ येत असतो. त्या क्षणी अर्णव तिथे येतो आणि राकेशचा गळा आवळतो आणि त्याला म्हणतो की बास झालं, आतापर्यंत खूप ऐकून घेतलेलं होतं, पण आता लायकीत राहायचं. तुझ्यामुळे जर माझ्या इंदोरीच्या मिस इंदोरच्या डोळ्यात जर पाणी आलं, माझ्या बायकोच्या डोळ्यात जर पाणी आलं तर मी सोडणार नाही, हे बोललेला असतो आणि त्याचा गळा आवळत असतो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, अशा पद्धतीने तुझा गळा आवळेल की तुझा श्वास बंद झालेलाही कळणार नाही. मग ईश्वरी अर्णवच्या जवळ आलेली असते. हे सगळं घडत असतं आणि तेव्हा मात्र या सगळ्या गोष्टी झालेल्या असतात. आणि त्याचबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे ईश्वरी आणि अर्णव आता दोघंही एकत्र आलेले असतात. आणि मग अर्णव ईश्वरीला म्हणतो की चल, काहीही झालं तरीही या सगळ्या गोष्टी ज्या घडत आहेत या गोष्टींकडे लक्ष देऊ नको आणि ह्या गोष्टी सोडून दे, कारण एक गोष्ट लक्षात ठेव की आता मी तुझ्यासोबत आहे, त्यामुळं तुला घाबरण्याची अजिबात गरज नाही, असं त्याने सांगितलेलं असतं. ईश्वरी पण अर्णववर डोळे झाकून विश्वास ठेवते, अर्णवच्या हातामध्ये हात देते आणि त्याचबरोबर ईश्वरी अर्णवला म्हणते की नाही, मी अजिबात घाबरत नाही आहे, तुम्ही आहात ना माझ्यासोबत, बस.
असं त्यांचं बोलणं चाललेलं असतं. मग आता ईश्वरी आणि अर्णव दोघंही तयारीला लागलेले असतात. दुसऱ्या दिवशी ईश्वरी तयार होते, छान अशी तयारी चाललेली असते. तेव्हा अर्णव ईश्वरीला म्हणतो की चल आपल्याला बाहेर जायचं आहे. मग दोघंही शॉपिंगला जातात, छान अशी शॉपिंग करतात. दिवाळीचीच खरेदी सुरू झालेली असते आणि सगळं अर्णवसुद्धा ईश्वरीला काय हवं नको ते सगळं पाहत असतो आणि मनापासून या गोष्टी ईश्वरीसाठी तो करत असतो. खरं तर ईश्वरीला खूप नवल वाटत असतं, पण जे काही घडत असतं ते मात्र खूप छान असतं. ईश्वरी मात्र खुश होत असते. त्याचबरोबर इकडे अर्णव आणि ईश्वरी सगळ्यांसाठी शॉपिंग करून घेऊन येतात. त्याचबरोबर ईश्वरीच्या आई बाबा, जयत्या, नम्रता या सगळ्यांसाठी शॉपिंग आणलेली असते आणि मग या सगळ्या गोष्टी छान अशा सुरू झालेल्या असतात. त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे इकडे ईश्वरीच्या बाबांना हे सगळं कळलेलं असतं आणि आईलाही हे कळलेलं आहे, त्यामुळं ते दोघंही टेन्शनमध्ये असतात. परंतु इकडे ईश्वरीची काळजी करायची नाही असं ईश्वरीने वारंवार फोन करून सांगितलेलं असतं. एवढंच काय तर हेही सांगितलेलं असतं की तुम्ही नका विचार करू, कारण अर्णव सर जोपर्यंत माझ्यासोबत आहेत तोपर्यंत तो माझं काहीही बिघडवू शकणार नाही, अशा पद्धतीने ईश्वरीने सांगितलेलं असतं. आणि अर्णव सर आहेत ना, मग कशाला काळजी करताय? तेव्हा आईसुद्धा म्हणालेली असते की हो, अर्णव तुझ्यासोबत आहे, अगदी बरोबर आहे, पण तरीही आईचं काळीज आहे ना, असं त्यांचं बोलणं चाललेलं असतं. ईश्वरीला आईने सांगितलेलं असतं आता उद्यापासून दिवाळी सुरू होते, घरातली तू सून आहे, मोठी सून आहे, ती जबाबदारी तुला घ्यावी लागणार आहे, घरातल्या गोष्टी तुला कराव्या लागणार आहेत, अगदी मनापासून हे सगळं तू स्वीकार. आणि त्याचबरोबर अर्णव आणि तुझी पहिली लग्नानंतरची दिवाळी आहे, लग्नानंतरचा पहिला तुमचा दिवाळ सण आहे, तर हे सगळं तू आनंदाने करायला सुरुवात कर, असं इकडे आईने सांगितलेलं असतं. आणि तेव्हा मात्र ईश्वरी म्हणालेली असते की हो, मी सगळं करेल. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी अभ्यंग स्नान असतं, तर ईश्वरी लवकर उठलेली असते, सगळी तयारी केलेली असते, अर्णवला सुद्धा उठवलेलं असतं आणि अर्णवला उठणं लावून अंघोळ घालायची तयारी ईश्वरीने सुरू केलेली असते. पाट मांडलेला असतो, त्या पाठावरती पाटाच्या भोवती रांगोळी काढलेली असते आणि अभ्यंग स्नानाची सगळी तयारी असते. उटणं, तेल हे सगळं तिनं आणलेलं असतं आणि अर्णवसाठी हे सगळं ती करत असते. अंजली उठते, पाहते तर काय, ईश्वरीची सगळी तयारी झालेली असते. आणि तेव्हा राकेश मात्र गायब झालेला असतो, कारण अर्णवने त्याची चांगलीच धुलाई केलेली असते. मग अर्णवला तेल लावून उटणं लावून ईश्वरी देत असते. अर्णव मात्र पाहतच राहतो, कारण अर्णवच्या आयुष्यातला हा पहिला क्षण असतो, पहिला दिवाळ सण असतो, लग्नानंतरची ही पहिली दिवाळी असते. आणि त्याचवेळी अर्णवसुद्धा ईश्वरीच्या गालाला उटणं लावतो. दोघंही एकमेकांना उटणं लावतात. ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर हे सगळं काय करताय तुम्ही, माझी आंघोळ झालेली आहे.
अर्णव म्हणतो असू दे ना. तेव्हा अंजलीसुद्धा म्हणते की अगं असू दे, प्रेमाने करतोय नवरा तुझ्यासाठी आणि हे नशीब खूप कमी लोकांच्या नशिबात असतं. अर्णवसारखा नवरा मिळायला नशीब लागतं आणि ते नशीब तुझं आहे म्हणून तुला अर्णवसारखा नवरा मिळालेला आहे, असं इकडे अंजली बोलत असते. अंजलीसुद्धा खुश झालेली असते, कारण हे सगळं जे काही ईश्वरी मनापासून करते ते पाहून तिलासुद्धा छान वाटलेलं असतं आणि या सगळ्या गोष्टी खूप आनंदाने ईश्वरी आणि अर्णव दोघंही करत असतात. त्याचबरोबर इकडे अर्णवने तर ईश्वरीला स्वीकारलेलं आहे, पण त्याचबरोबर ईश्वरीसुद्धा अर्णवला स्वीकारते ह्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरं तर ईश्वरी सुरुवातीला या सगळ्या गोष्टींना नकार देत होती, पण ईश्वरीने ह्या सगळ्या गोष्टी आता स्वीकारलेल्या असतात. अगदी मनापासून ते सगळं ती करत असते. त्याचसोबतच इकडे पाहायला मिळतं ते म्हणजे ईश्वरी आणि अर्णव यांचा दिवाळ सण मात्र खूप आनंदात चाललेला असतो. छान असं सेलिब्रेशन सुरू असतं. ईश्वरीला थोडीशी भीतीसुद्धा असते, धाकधूक वाटत असते, परंतु दोघांनीही सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट केलेल्या आहेत आणि फायनली ईश्वरी आणि अर्णव यांच्या सुखी संसाराला नात्याची एक नवीन सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अंजली मात्र जाम खुश आहे. आपली वहिनी आणि आपला भाऊ यांचा सुखाचा संसार पाहून तिलासुद्धा बरं वाटत आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.